नाश्त्याला किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी काहीतरी चटपटीत बनवायचे, पण बनवायला जास्त किचकट नको, अजिबात झंझट नको, तसेच कमी वेळात आणि कमी खर्चात तयार होणारं असावं. तर मग हा व्हिडिओ नक्की बघा, कारण हा नाश्ता आपण फक्त एक कप रव्यापासून बनवणार आहोत. हा किती क्रिस्पी झाला आहे तुम्ही पाहू शकाल आणि याची चव एकदम चटपटीत आहे आणि बनवायलाही खूप सोपं आहे बरं.
बऱ्याचदा आपल्याला नाश्त्याला काय बनवावं सुचत नाही, तर कधी आपल्याला काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते पण काय बनवावं सुचत नाही, तेव्हा तुम्ही आजची आपली ही रेसिपी ट्राय करू शकता. खूप म्हणजे खूप सोपी आहे बनवायला आणि खूप कमी सामानात कमी वेळात तयार होते. फक्त एक कप रव्यापासून आज आपण ही चटपटीत रेसिपी बघणार आहोत. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला एक कप बारीक रवा घ्यायचा आहे. रवा जर जाड असेल तर तो मिक्सरला फिरून थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक कढई गॅसवरती ठेवायची आहे आणि त्यात आता याच कपाने दीड कप पाणी घालायचं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की आपल्याला यात एक चमचा तेल घालायचं आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. छोट्या चमच्याने अर्धा चमचा जिरे घालायचं आहे आणि आता गॅसची फ्लेम हाय करून या पाण्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. पाण्याला अशी उकळी आली की हा रवा आपल्याला यात घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला जरी हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत असेल तर अजिबात घाबरायचं नाही, कारण रवा आहे, रवा खूप पाणी शोषून घेतो. आत्ताच तुम्ही पाहू शकाल मगाशीपेक्षा हे मिश्रण किती घट्ट झालेलं आहे तर, आणि हे फक्त एका मिनिटात एवढं घट्ट झालेलं आहे. आता लगेच गॅस बंद केला आहे मी. असा गोळा तयार झाला की गॅस बंद करून यावरती झाकण ठेवून हे मिश्रण आता आपल्याला साईडला ठेवायचं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तीन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे मी असे कुस्करून घेतलेले आहे. त्यानंतर एक कढई गॅसवरती ठेवली आहे. यात आपल्याला एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. त्यात अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे तेलात व्यवस्थित तळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्यात दोन चमचे मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं चिरून घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तसेच आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित तळून घ्यायचं आहे तेलात. हे सर्व साहित्य तेलात व्यवस्थित मिक्स करून झालं की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हा ठेचा आपल्याला कुस्करून घेतलेल्या बटाट्यावरती घालायचा आहे. यात चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, परत थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि ह्या सर्व जिन्नस आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे सारण एवढं चटपटीत तयार होतं ना, थोडं जर टेस्ट करायला गेलं की खातच राहावंसं वाटतं. खरंच खूपच छान होतं हे आणि यामुळे आपला नाश्ताही खूप छान चटपटीत तयार होतो. आता सारण सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि हे किती डिलिशियस दिसते तुम्ही पाहू शकाल. आता हे सारण आपण साईडला ठेवूयात आणि पुढची तयारी करून घेऊयात. सारण बनवून घेईपर्यंत आपला रवा आता छान मुरलेला आहे आणि थोडासा थंड झाला आहे मगाशीपेक्षा, पण अजूनही हा खूप गरम आहे. हा मी ताटात काढून घेतला आहे आणि एका सपाट बुडाच्या ग्लासच्या मदतीने मी हा असा रगडवून घेते, म्हणजे हा छान मऊ होईल, तसेच थोडासा थंडही होईल आणि हाताने मग मळता येईल. तसेच तुम्ही हे एखाद्या पॉलिथिन बॅगमध्ये घालून देखील मळून घेऊ शकता, त्यामुळे हाताला चटकेही बसत नाही आणि खूप छान लवकर सॉफ्ट होतं आहे.
आता हे थोडंसं थंड झालं आहे तर हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि हे आता व्यवस्थित मळून घेते, याचा एक गोळा बनवून घेते अशा प्रकारे. हे शिजवून घेतल्यामुळे खूप छान सॉफ्ट होतं, त्यामुळे याला जास्त मळायची गरज पडत नाही. आता या मिश्रणातलं अर्ध मिश्रण घेऊन मी याचा एक गोळा बनवून घेते आणि आता आपल्याला पोळीसारखं हे लाटून घ्यायचं आहे, त्यामुळे याला थोडंसं चपटं करायचं आहे आणि पोलपाटाला तेल लावून त्यावरती असं हाताने थापून घ्यायचं आहे किंवा लाटण्याला तेल लावून लाटण्याने असं लाटून घ्यायचं आहे. पोळपाटाला तेल लावून घेतले त्यामुळे हे पोळपाटाला चिटकत नाही, पण तुमचं जर मिश्रण पोळपाटाला चिटकत असेल तर एखाद्या पॉलिथिन शीटला तेल लावून त्यावरती देखील तुम्ही हे लाटून घेऊ शकता. आता आपल्याला याची जास्त जाड पोळी लाटायची नाही आहे, तांदळाच्या भाकरीसारखी आपल्याला याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. पातळ पोळी लाटल्यामुळे नाश्ता छान क्रिस्पी होतो. आता आपल्याला याची चौकोनी पार्ट करायची आहे, त्यासाठी मी हे साईडचं थोडंसं मिश्रण कट करून काढून घेते. ह्या साईडचं देखील मिश्रण कट करून काढून घेते, म्हणजे आपल्याला एकसारखे पार्ट करता येईल. आणि आता तीन कट लावून घेते मी याला. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. आता याचे असे चौकोन तयार झाले तुम्ही पाहू शकाल आणि किती पातळ आहे हे हेही पाहू शकाल. आता यामध्ये आपल्याला थोडंसं सारण भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्या अपोजिट साईड जोडायच्या आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. रवा आपण व्यवस्थित मळून घेतला की हे जॉईन करायला सोपं जातं आणि चिरत असेल तर रवा थोडासा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ज्या ओपन साईड दिसत आहे त्या आपल्याला अशा जोडून घ्यायच्या आहे, जोडून घ्यायच्या आहे, म्हणजे आतलं मिश्रण बाहेर येणार नाही. आता हे छान फुलासारखं दिसतंय तुम्ही पाहू शकाल. परंतु तुम्हाला हे जर असं जमत नसेल तर एकदम कचोरीसारखं सारण भरून देखील तुम्ही हे पॅक करून घेऊ शकता किंवा यापासून अगदी मिनी समोसे देखील बनवू शकता. अजून एक बनवून दाखवते मी तुम्हाला. अजून एका स्क्वेअरमध्ये मी सारण भरून घेतले आणि त्यानंतर त्याच्या अशा अपोजिट साईड जोडून घेतले. हे असं व्हिडिओत जरी अवघड वाटत असेल तरी हे अजिबात अवघड नाही आहे, तसेच वेळही खूप कमी लागतो, खूप झटपट जोडले जातात हे. त्या सगळ्या साईड जोडून झाले की आपल्याला हे सर्व बाजूंनी व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे आणि याला छान आकार द्यायचा आहे. आपलं दुसरंही फूल बनवून तयार आहे. किती सुरेख दिसतंय तुम्ही पाहू शकाल. राहिलेले देखील अशाच प्रकारे बनवून घेतलेले आहे मी. आता तुम्हाला जर हे अवघड वाटत असेल बनवायला तर थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, त्याचा गोल गोळा करून पुरीसारखं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये असं सारण भरून घ्यायचं आहे आणि पुरणाच्या पोळीसारखं याला व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे आणि याच्या सगळ्या बाजू अशा व्यवस्थित दाबून झाल्या की हाताने याला थोडंसं असं चपटं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे देखील तुम्ही या सोप्या पद्धतीने हा नाश्ता बनवू शकता. आता हा आपल्याला तळून घ्यायचा आहे.
त्यासाठी तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तेलात मावेल एवढा बनवलेला नाश्ता घालायचा आहे आणि व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. आता लगेच आपल्याला याची साईड चेंज करायची नाही आहे. यावरती सुरुवातीला झाऱ्याने थोडंसं तेल उडवत राहायचं आहे आणि हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर हे थोडेसे तळले गेल्याच्या नंतर वरची साईड याची थोडीशी हार्ड झाल्याच्या नंतर
आपल्याला याची साईड चेंज करून घ्यायची आहे, म्हणजे याचा आकार बिघडत नाही. तुम्ही पाहू शकाल आपण जो याला आकार दिला आहे तो अजिबात खराब झालेला नाही आहे, जशाच्या तसा आहे. त्यामुळे याला थोडंसं तळू द्यायचं आहे आणि त्यानंतर साईड चेंज करायची आहे. त्यानंतर दोन्ही साईडने हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. याला आता हलकासा गोल्डन कलर यायला सुरुवात झाली, परंतु हे आतपर्यंत व्यवस्थित तळले पाहिजे. यासाठी आपल्याला याची साईड चेंज करत राहायचं आहे आणि हे दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. नाश्ता आपला व्यवस्थित तळलेला आहे. छान सोनेरी कलरपेक्षा हलकासा डार्क कलर आला याला. हा मी काढून घेते. हा अजिबात तेलकट होत नाही, लगेच तुम्ही पाहू शकाल कोरडा झालेला आहे. लगेच आता हा काढून घ्यायचा आहे आणि दुसरी बॅच आपल्याला तेलात ॲड करायची आहे. यावरती देखील पहिल्याप्रमाणे सुरुवातीला झाऱ्याने तेल उडवायचं आहे आणि हे थोडेसे तळले गेले की त्यानंतर याची साईड चेंज करायची आहे. आता दुसरी बॅच देखील आपली व्यवस्थित तळलेली आहे. किती सुरेख कलर आला याला तुम्ही पाहू शकाल. ही देखील मी काढून घेते आणि आता राहिलेला नाश्ता देखील आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायचा आहे. नाश्ता आपला रेडी आहे. रंग किती सुरेख आला आहे तुम्ही पाहू शकाल आणि हा दिसायला जेवढा छान दिसतो ना तेवढाच क्रिस्पी, कुरकुरीत आणि एकदम चटपटीत तयार झालेला आहे. एक मी तुम्हाला तोडून देखील दाखवते, किती सुरेख दिसतोय तुम्ही पाहू शकाल आणि तेवढाच क्रिस्पी देखील झालेला आहे. आवाजावरून समजलंच असेल तुम्हाला. तसेच आतून किती छान चटपटीत तयार झाला आहे हे देखील तुम्ही पाहू शकाल. हा तर तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा शेजवान चटणीसोबत देखील खाऊ शकता किंवा दुसऱ्या कुठल्याही आंबट गोड चटणीसोबत खाऊ शकता. अप्रतिम लागतो. तर अशा प्रकारे तुम्ही हा चटपटीत नाश्ता खूप कमी वेळात आणि कमी साहित्यात बनवू शकता. मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल. तर नक्की बनवा आणि कशी वाटली ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.
Bye bye.